वर्ग आणि वर्गमूळमध्ये टाईप 1 प्रकारातील प्रश्न पहा. खालीलपैकी पूर्ण वर्ग नसलेली संख्या कोणती? तर खालीलपैकी पर्याय क्रमांक 3 ही पूर्ण वर्ग नसलेली संख्या आहे, कारण वर्गसंख्येच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक कधीही येत नाहीत. तर बघा, इथं 7 आलेला आहे, त्यामुळे हाच योग्य पर्याय क्रमांक आहे. त्यानंतर ह्याच प्रकारातील दुसरा प्रश्न पहा. खालीलपैकी पूर्ण वर्ग असलेली संख्या कोणती? मगाशी नसलेली विचारली होती, आता काय आहेत? असलेली. तर पहा, पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे, कारण पॉईंटची संख्या असल्यास पॉईंटची संख्या एकूण काय असते? सम असते. 2, 4, 6, 8 या प्रकारात असते. अशी 3 किंवा 1, 5 अशी घरं सोडून नसतात, तर 2, 4, 6, 8 अशा सम पॉईंटमध्ये ती काय असते? संख्या असते. Thank you.